दोन ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती सोपे व सुंदर भाषण नक्की बघा. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. महात्मा गांधीजी जयंती भाषण. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपणासमोर भारताच्या स्वातंत्र्य संग्रामातील मुख्य नेते, सत्य व अहिंसेचे पुजारी राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांच्याविषयी बोलणार आहे. महात्मा गांधीजी हा शब्द कानावर पडताच आपल्याला आठवते ते म्हणजे डोळ्यावर चष्मा, हातात काठी आणि अंगावर पांढरे शुभ्र वस्त्र. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद व आईचे नाव पुतळीबाई असे होते. महात्मा गांधीजींचे प्राथमिक शिक्षण पोरबंदर, माध्यमिक शिक्षण राजकोट व वकिलीचे शिक्षण इंग्लंड येथे झाले. त्यावेळी भारतात इंग्रजांचे राज्य होते. ते भारतीयांना अपमानास्पद वागणूक देत होते. म्हणून गांधीजींनी अन्यायाविरुद्ध लढण्याचे ठरवले. त्यासाठी त्यांनी सत्य व अहिंसा या तंत्राचा वापर केला. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी त्यांनी अथक परिश्रम केले. त्यांनी इंग्रजांविरुद्ध असहकार आंदोलन, सविनय कायदेभंग, दांडी येथील मिठाचा सत्याग्रह, भारत छोडो आंदोलन इत्यादी आंदोलने केली. चले जाओ, भारत छोडो अशा घोषणा देत इंग्रजांना पळवून लावले. अखेर अनेक प्रयत्नांमुळे पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला. महात्मा गांधीजींची साधी राहणी व उच्च विचारसरणी होती. त्यांनी देशवासियांना सत्य, अहिंसा व मानवतेची शिकवण दिली. त्यांनी महात्मा व राष्ट्रपिता अशा पदव्या प्राप्त केल्या. लोक प्रेमाने त्यांना बापू म्हणत. दुर्दैवाने तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी महात्मा गांधीजींची प्राणज्योत मावळली. परंतु आजही त्यांचे कार्य व विचार आपणास प्रेरणा देतात. शांततेच्या मार्गाने लढा देण्याच्या अशा या थोर देशभक्तास माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.